आहेत आमचे ते.
वाहनांना मनाई आहे तेवढं सांगा बरं.
हो हो.
म्हणजे लोक.
कोण बोलेल, कोण बोलेल तुमच्यापैकी? साहेब, वर वाहनं नेऊन दिली जात नाही, नेमकं काय प्लॅनिंग आहे?
विधानसभेचा जो इलेक्शनचा बंदोबस्त आहे, सुरक्षितेच्या दृष्टीने आणि अचानक जर काही परिस्थिती उद्भवली तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न व्यवस्थितरित्या हाताळण्यात यावा याकरता वाहनांचं सुयोग्य पार्किंग इकडं आजूबाजूला साधारणतः वरती 12 एकरामध्ये मोठं भव्य दिव्य पार्किंग आहे. तसंच खालच्या दिशेला सुद्धा मोठं टू व्हीलरचं पार्किंग केलेलं आहे. त्याच्यामुळं मोजक्याच अधिकारी आणि कर्मचारी जे निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी आहे अशाच लोकांच्या गाड्या आपण <clears throat> 7 वाजताच्या पूर्वीवरती सोडलेल्या आहे. तदनंतर एकही गाडी कोणत्याही सबबीवरती जाणार नाही.
मतमोजणी केंद्रापासून किती अंतरावर गाड्या पार्क केल्या जाणार आहेत?
साधारणतः एक 200 मीटरच्या अलीकडे हा आपला पॉईंट बनलेला आहे. आपण बघू शकता इथं कशा प्रकारे मतमोजणी पार्किंगचा बोर्ड लावलेला आहे आणि तसंच मतमोजणी परिसरात मोबाईलला 100% पूर्णपणे बंदी आहे.
मग आता लोकांनी जर मोबाईल आणले तर ते सांभाळणार कोण आहे?
ते त्यांच्या जबाबदारीवरच त्यांनी
त्यांनी कुठे ठेवायचे?
बाहेरच्या परिसरामध्ये, म्हणजे एकदम जो आतला परिसर आहे फक्त तिथंच मोबाईलची बंदी आहे. बाहेर फक्त आतमध्ये फक्त 12च लोकांना माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशाने मोबाईल नेण्याची परवानगी देण्यात आलेली आहे.
तुम्ही नागरिकांना किंवा इथं येणाऱ्या कार्यकर्त्यांना सर काय आवाहन कराल?
सर्वांनी कायदा सुव्यवस्थेचं व्यवस्थितरित्या पालन करावं आणि या निवडणूक प्रक्रिया बंदोबस्तला आणि या संपूर्ण प्रक्रियेला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही अशा प्रकारे आपलं वर्तन असावं आणि खेळीमेळीच्या वातावरणात हा बंदोबस्त आणि
निवडणूक मतमोजणी पार पाडावी
एवढीच जुन्नरकरांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
साहेब, तुमच्या पोलीस प्रशासनाला आमच्याकडनं पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you.